एका सरकारी अपंग शाळेत शिकवणाऱ्या चंद्रकांता या सरकारी टीचर ज्या स्वतःही अपंग आहेत, त्यांनी इच्छा मृत्यूची अनुमती मागितली आहे. मला आता जगणं नकोसं झालंय, असंही मला जगून काय करायचंय, माझं शरीर आता सध्या ज्या स्थितीत आहे त्याच स्थितीत मला दान करायचंय. महामहिम राष्ट्रपतीजी, मला इच्छा मृत्यूची अनुमती द्या. मला आत्महत्या करून मरायचं नाहीये, कारण मी एक स्वतः शिक्षिका असून जर मी आत्महत्या केले तर माझ्या विद्यार्थ्यांपुढे मी उद्या काय आदर्श ठेवू, असं म्हणत आपल्या आजाराने कंटाळलेल्या सरकारी टीचरच्या डोळ्यात अश्रू दाटले. चंद्रकांता या पंचावन्न वर्षीय महिला साडेपाच वर्षांपासून व्हीलचेअरला खिळून आहेत. अगदी व्यवस्थित असलेल्या चंद्रकांता अतिशय हुशार आणि अभ्यासू होत्या. एक अत्यंत शिस्तप्रिय व्यक्तिमत्व. त्या सरकारी अपंग शाळेत शिक्षिका म्हणून आजच्या क्षणीही काम करतात. अगदी सर्वसामान्य असणाऱ्या चंद्रकांता या गाडीवरून शाळेला ये जा करायच्या, म्हणजे त्या व्यवस्थितच होत्या. त्यांनी एकदा अचानक आलेल्या आजारपणासाठी त्यांच्या ओळखीच्या डॉक्टरांकडून काही गोळ्या घेतल्या. त्या गोळ्या खाल्ल्यानंतर जणू संपूर्ण शरीर लुळं होत गेलं. त्या डॉक्टरांना विचारला तेव्हा त्या डॉक्टरांनी यांची दखल घेतली नाही, जे अत्यंत प्रसिद्ध डॉक्टर होते. त्या गोळ्यांच्या प्रभावानेच माझ्या शरीराचा एक एक भाग निकामा होत गेला असं त्या शिक्षिकेचं म्हणणं आहे. पण डॉक्टरांनी हे आरोप फेटाळले असून चंद्रकांता यांचं शरीर आधीपासूनच कमजोर होतं असं म्हणले. पण चंद्रकांतांच्या शरीरावर अचानक झालेल्या दुष्परिणामाने त्यांचं अख्खं आयुष्य बर्बाद झालं. त्या साडेपाच वर्षांपासून व्हीलचेअरवरच जगतायत. त्यांच्याकडची प्रॉपर्टी त्यांनी शाळेतल्या सहा विद्यार्थ्यांच्या नावे केली असून त्यांना प्रचंड शारीरिक यातना सहन कराव्या लागतायत. सात आठ तास फक्त व्हीलचेअरवर बसणं त्यांच्यासाठी भयंकर त्रासदायक होत असून त्यांच्याकडे काळजी घ्यायला कोणीही नाहीये. प्रशासन मदत करत नाही अशीही त्यांची तक्रार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मी नोकरीशिवाय राहू शकत नाही आणि नोकरी करणं, शाळेत सात आठ तास फक्त व्हीलचेअरवर बसून निरंतर शिकवणं माझ्यासाठी खूप यातनादायी आहे. या सगळ्या मारणांतिक यातनेतून सुटू इच्छिते, मला इच्छा मरणाची परवानगी द्या, असा अर्ज चंद्रकांता या टीचरने राष्ट्रपतींकडे केला आहे. चंद्रकांता दुर्धर आजाराने ग्रस्त असून त्यांच्या शरीरात एकही हाड मजबूत नाही. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करणं अशक्य आहे, पण आजही त्या एवढा त्रास सहन करून रिक्षाने शाळेत जातात. रिक्षातच व्हीलचेअर उचलून ठेवणं, उतरणं ही गोष्ट अत्यंत कष्टकर असून माझा बोज कोणालाही बनू नये असं त्या नेहमी म्हणतात. शिक्षणप्रेमी असणाऱ्या चंद्रकांता विद्यार्थ्यांना न भेटता एक दिवसही राहू शकत नाहीत. बरीच लोक मदतीचं आश्वासन देतात पण कोणीही मदत करत नाही अशीही त्यांची तक्रार आहे. त्यांनी जमेल त्या मोठ्यात मोठ्या डॉक्टरांची भेट घेतली, पण बऱ्याच डॉक्टरांनी हा हाडांचा संबंधित आजार असून काहीही करणं धोकादायक असल्याचं सांगितलंय. चंद्रकांता यांनी सगळी तयारी केली असून मृत्यूपत्र वगैरे तयार आहेत, फक्त मला इच्छा मरणाची अनुमती द्या अशी विनंती केली आहे. काही असो, देवा चंद्रकांतांना धैर्य दे, त्या लवकर बऱ्या व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हे सगळं ऐकलं की आपण कितीतरी नशीबवान आहोत असं वाटल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.